नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, दुपारचे वाजलेले आहेत आता बारा आणि आवरलंय सगळं. तर आज आता बैसन त्यांचं सगळं काम आवरलेलं आहे शेतातलं. तर आज थोडंसं जाणार आहोत पाहुण्यांकडं, तर एका ठिकाणी भेटायला. तर मैत्रिणींनो, हे आहे कृष्णकमळचं फूल. तर हे आज आता वेलीवर उमललेलं आहे. तर हे आहे कुरुक्षेत्रातल्या युद्ध युद्धाचं प्रतीक. तर हे शंभर कौरव आहेत खालचे आणि हे मधलं जे आहे ते पाच पांडव आहेत आणि वर जो तुरा आहे तो श्रीकृष्ण आहे, भीष्माचार्य आहेत. तर अशा पद्धतीने हे फूल आहे ना कृष्णकमळ म्हणून प्रचलित झालेलं आहे. तर आम्ही निघालोय आता पाहुण्यांकडं. तर मावस भाऊ भाऊजईचे वडील वारलेत ना, तर तिकडं भेटण्यासाठी चाललोय. तर त्यांचं गाव पण आहे आमच्या, म्हणजे आमच्या गावचेच आहेत ते पण, राहुरी तालुक्यातून मानुरी येथील. तर तिकडं भेटण्यासाठी आम्ही चाललोय आणि आमच्या घ आमच्या घरी पण जाणार आहोत. तर आज स्वाती, मी आणि भाऊराया आम्ही चाललोय भेटायला. तर हा कारखान्याचा परिसर आहे बरं का, खूप सुंदर परिसर आहे इथं सोनई कारखान्याचा. आणि साखर घ्यायची होती त्यामुळं सोनई कारखान्यावर पण आम्ही गेलो. तर म्हटलं चला तुम्हाला इथला परिसर दाखवावा. तर मैत्रिणींनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहन पाहायला मिळणार आहे मुंबई, मुंबईची ट्रीप. तर आता पहा इथून सुरू झालेली आहे मुळा नदी आणि आमच्या गावाचा परिसर. तर आता मुळा नदीला पाणी आहे सध्या, खूप पाऊस झालेला आहे हरिश्चंद्रगडावर. तर अशा पद्धतीने हे पाणी पण मुळा नदीला आलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही पाच वाजता घरी आलो. तर स्वाती लागलेली आहे आता इथं स्वयंपाकाला. तर स्वातीचे शेतातले सर्व कामं आवरल्यामुळं आता ती आज लवकरच स्वयंपाकाला लागली होती. तर दुपारच्या वेळी आम्ही पाहुण्यांना भेटून आलो. तर आज आता माझा आहे शेवटचा दिवस माहेर माहेरचा आणि उद्या आम्ही जाणार आहोत मुंबईला. तर मुंबईला कशाला जाणार आहोत हे तुम्हाला मी आता उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला, उद्या सुट्टी त्याच्यामुळं मग आला करमत होतं बाळा,
सुट्टी म्हणून आलतो.
हा.
उद्या कधी सुट्टी आहे तुम्हाला?
तर आज ऋषांक पण आलेला आहे. रविवारची सुट्टी असल्यामुळं तो पण इकडं आलाय आणि आता डायरेक्ट शेतात गेलाय पहा नळा टाकायला. तर पोरं इकडं आल्यावर आहे ना शेतातच त्यांना आवडतं, खूप असं खेळायला पळायला लागत लागतं त्यांना.
भारी निर्मळ कपाशी झाली.
कपाशीची आहे ना आता सगळी मेहनत झाली आणि असे ड्रिपरच्या नळ्या आहे ना, हे जे ठिबक आहे ना, हे आता कपाशीच्या इथं टाकलंय आता सगळ्या दंडाला. तर सध्या आता सुरू आहे काम बाळकृष्णाचं. आणि ऋषांक पण आलाय आज. तर ऋषांकला उद्या सुट्टी शाळेला, त्याच्यामुळं मग ऋषांक पण आलाय. आणि आता उद्या जायचंय घरी, पोरांना पण करमत नाही. आणि आज आहे ना गेलो होतो मानुरीला आमच्या गावाला. तर मावस भाऊजाई आहे ना, तिचे वडील एक्सपायर झाले, तर त्यांना भेटायला गेलो होतो तिकडं मावस भाऊजाईला. तर दुपारी जाऊन आलो. तर इथं वांग्याचे झाड आहे मोठे मोठे. तर आखाडात आपण आहे ना वांगे नाही खात. तर पहिलं काय व्हायचं, वांगे नाही ना आषाढामध्ये ना लोकांना आषाढ लागायचा, आषाढ लागायचा. तर त्यामुळे ना पहिल्यापासूनच चालत आलं रीत का आषाढात वांगे खाऊ नये. का किती मोठे मोठे झाड झाले ते वांग्याचे. वांगे नाही दिसत याला, नुसते झाड वाढले. वांगे नाही, झाड वाढले पण एक सुद्धा वांग नाही, फुल सुद्धा नाही त्याला. मैत्रिणींना संध्याकाळच्या वेळी आहे ना फिरायला आहे ना इकडं खूप भारी वाटतं. तुम्हाला दाखवते आता लांब लांबपर्यंत शेती कशी दिसते. तर हे पहा, ह्या ना हे सगळी मेहनत केलेली आहे ना कपाशीला, तर लांब लांबपर्यंत आहे ना एकदम असं कडेपर्यंत आहे ना, तुम्ही पहा नजर पुरत नाही तिथपर्यंत एकदम स्वच्छ झालेली आहे एकदम कपाशी. आणि आज सहा साडेसहाच्या वेळेला आहे ना फिरायला इतकं भारी वाटतं ना शेतामध्ये. तर मी आहे ना संध्याकाळच्या वेळेसच शेतामध्ये आहे ना येत असते फिरायला, खूप भारी वाटतंय. सूर्य पहा मावळतीला गेलाय. आणि चला भाऊराईची शेती पाहिल्यावर एकदम आनंद होतो, सगळे कष्ट करतात, मस्त असं भारी वाटतं. तर मग वर्ष सहा महिन्यातून आपल्या माहेराला भेट दिलीच पाहिजे आहे का नाही मैत्रिणींनो? तुमचं काय मत पडतंय? तर मी वर्ष सहा महिन्याला येत असते आणि चार आठ दिवस राहून जाते. तर भारी वाटतं, सगळ्यांना पण भारी वाटतं, थोडं आपल्याला पण काहीतरी बदल वाटतो, वेगळं वाटतं. सीताफळाला पण सीताफळ आलेली दिसते इथं, सीताफळाचं झाड आहे पण काही डोळे बिळे पडलेले नाही दिसत.
डोळे नाही पडलेले अजून. भरपूर सीताफळ आले बरं का, डोळे नाही दिसत. बाबा बाबा, सीताफळ भरपूर आहेत. हे पहा, हे वेगळं सीताफळ आलंय आता इथं. रामफळ, सीताफळ, हे वेगळं सीताफळ आलं. पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळतात, टिटव्या आहे तिथं. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओचा करते आता इथंच एंड आणि आता उद्या जाणार आहे आपल्या घरी. तर मग आता दोन चार व्हिडिओ आपल्या इकडे झालेले आहेत भाऊरायाच्या मळ्यातले. तर आता भेटूया आपल्या घरी. तर चला, व्हिडिओ कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या भाऊ भावाच्या मळ्यातले व्हिडिओ पाहायला आवडतात का हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मैत्रिणींनो, संध्याकाळच्या वेळी छान अशा बाजरीच्या भाकरी चुलीवर केल्या, तर कडक कडक मस्त अशा भाकरी, कारण मला आहे ना चुलीवर स्वयंपाक करायला खूप आवडतं आणि खूप छान अशा चवदार भाकरी लागतात. तर ऋषांक आलेला होता, ऋषांक पण जेवायला बसला आणि सगळेच जेवायला बसले होते, तर सगळ्यांनाच आनंद वाटतो. तर आता उद्या आम्ही जाणार आहोत मुंबईला. तर मुंबईला कशासाठी जाणार आहोत हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पहा. तर आपल्याला दाखवणार आहोत मेन मेन पॉईंट मुंबईचे. तर चला आता या व्हिडिओचा इथंच करते एंड. तर चला भेटूया.